पावणे तीन लाख रुपये या सगळ्या मुलांनी पावणे तीन लाख रुपये हे एकत्रित केले आणि ते एकत्रित करून हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करणार आहे वीस ते वीस जणांचं. या गोष्टी मुलींचं शिक्षण झालं पाहिजे. आमच्या सावित्रीबाईंनी त्यावेळेस त्या काळी शेण खाल्लं, दगड खाल्ली, समाजाची मानसिकता नव्हती. तर सावित्रीबाईंनी आमच्या लेकी शिकवायला सुरुवात केली, परंतु अजूनही समाजामध्ये आज किती वर्ष झाले महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांना परवानगी दिली आणि सावित्रीमाईंनी पहिली शाळा सुरू केली आणि लेकी शिकवायला सुरुवात केली. परंतु आज सुद्धा काय मानसिकता आहे, आमचा पोरगा चांगल्या शाळेत गेला पाहिजे, आमचा पोरगा अमक्या अमक्या शाळेत गेला पाहिजे, पण आमची मुलगी अमक्या अमक्या शाळेत पाठवायची ही मानसिकता आहे का?
अण्णाचं भाषण चालू आहे. अण्णाचं भाषण चालू आहे.
अजून सुद्धा कुत्सित भावना समाजाची मनामध्ये आहे, हे आपल्याला मान्य करावं लागतं. परंतु जे रिझल्ट येत आहेत ते रिझल्ट मात्र मुलींच्या बाजूचे जास्त आहेत. मुली बारावीच्या परीक्षेत सुद्धा तुम्ही बघा, बोर्ड परीक्षेमध्ये मुलीच पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या येतात. दहावीच्या परीक्षेत सुद्धा तीच परिस्थिती, एम पी एस सीच्या परीक्षेत तीच परिस्थिती आणि यू पी एस सीच्या परीक्षेत सुद्धा मुली बाळींचा <clears throat> बोलबाला त्या ठिकाणी जास्त आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की बाबा मुलींना कमी लेखू नका, मुलींना सुद्धा शिकू द्या. मुली शंभर टक्के तुमचं नाव काढणार आहे. आणि एक माय माऊली आमची जर सुशिक्षित झाली तर तिची पुढची पिढी सुद्धा सुशिक्षित होती. मुलींना शिकवण्याची मानसिकता ठेवा. आणि बघा, शाळेत यायला जायला सवड नाही, म्हणजे सोय नाही, तर ह्या मुलांनी खरोखर चांगला कार्यक्रम केला की ह्या पंचावन्न सायकली त्यांनी या मुलींना दिल्या. तर आता ह्या लेकरांना माझी विनंती आहे की जे तुम्हाला सुविधा उपलब्ध झालेली तर एक दिवस सुद्धा तुम्ही शाळा बुडवू नका, शंभर टक्के शाळा करा, घरी गेल्याच्या नंतर अभ्यास करा. आणि कुटुंबाच्या प्रमुखांना माझी विनंती आहे की आईला आणि वडिलांना की मुलांना घरी आल्याच्या नंतर फार नको ते कामं सांगत जाऊ नका. आपल्याकडं नको ते कामं म्हणजे काय आहे, ते चालता चालता होणारे काम आहेत, परंतु ते लक्षातच येत नाही की त्याच्यातच जास्त वेळ चाललाय. म्हणजे आमच्या दारात गाई आहेत, त्याला चारा टाक, नाहीतर त्याचं शेण फावडीने वड, ही कामं लय लवकर आमच्या लेकरांना सांगितली जातात आणि त्याच्यामुळं त्याचं अभ्यासावरचं लक्ष जे आहे ते विचलित होतं. म्हणून किमान तुम्ही पण काबाड कष्टच करून येता. आपला समाज गरीब आहे, तो गेल्याच्या नंतर दिवसभर थकून येतो, पण आल्यावर सुद्धा माझं म्हणणं आहे की सारखं टीव्ही पुढं लेकरांना बसून देऊ नका. मुलगा रडतोय म्हणून त्याच्या हातात मोबाईल देऊ नका. लहानपणीच सुद्धा मुलगा टॉय करायला लागलं की त्याच्या हातात मोबाईल देतात आणि ते गुपचूप बसते. ते बघायला लागलं की गप्प बसते, असं बघायला लागलं की गप्प बसते गप्प बसते. आष्टीमध्येच एक केस झाली, ते मुलगा आई बाबा अब्बा जान आम्ही जान म्हणत होतं. हा, एक केस अशी झाली की लहानपणी ते मुलगा आई बाबा म्हणायला लागलं, परंतु ते जास्त रडायला लागलं. जर रडलं आणि त्याच्या हातात मोबाईल दिला की ते लगेच बंद व्हायचं.
ते जेवत बी नाही, खात नाही ती मोबाईल दिल्याशिवाय.
त्या हा ते आई त्याच्या हातात सतत मोबाईलच द्यायला लागली. आता दोन वर्षाचा अडीच वर्ष या वीस ग्रुप जो आहे सचिन तुमचा वारंगोळे वस्ती आणि शिदेवाडी, ह्या ज्या ज्या मुलांनी याच्यामध्ये दोन पैसे दिले, काय आहे की वाढदिवस म्हणलं की वारेमाप डिजिटल पोस्टर नुसते घ्या पुढाऱ्याचे पोस्टर बघून, आणि खरं जे काम करायला पाहिजे तुम्ही देवाला सुद्धा तेवढंच महत्व द्या आणि शाळेला सुद्धा तेवढंच महत्व. जसं मंदिरामध्ये चप्पल काढून जाता तसं शाळेत सुद्धा आपल्या गावातल्या चप्पल काढून गेलं तर काय हरकत आहे. आणि त्या आमचं शिक्षक काय शिकवतात काय नाही, आणि राजकारणाचे जोडे हे शंभर टक्के जिल्हा परिषदेच्या शाळेच्या बाहेर काढले पाहिजे. इथं राजकारण नसलं पाहिजे शाळेमध्ये. शाळेमध्ये लेकरांचं भविष्य आहे. आमच्या मुली, आमची लेकरं, आमची मुलं ही भविष्यामध्ये ही आपल्या सगळ्यांचा आधार होणार आहे, ते पुढं जाणार आहेत. तर इथं मात्र फक्त शिक्षण, शिक्षक आणि शिक्षणच केलं पाहिजे. आणि जे काही या मुलींना आता सुविधा उपलब्ध झालेली, माझी विनंती आहे त्या लेकरांना ही वस्तू तुम्ही जपून ठेवा.